बुलढाण्यातील सुंदरखेड भागातील माऊली पार्क नजीक जनावरे चोरीची खळबळजनक घटना समोर आली आहे आणि चोरीचा हा प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाला आणि यातून अज्ञात पिकअप चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खामगाव रोडवरील माऊली पार्क भागात ज्ञानेश्वर राजपूत आणि त्यांचे बंधू विठ्ठल राजपूत यांचा पशुपालनाचा व्यवसाय आहे. दोघे भाऊ मिळून ते हा व्यवसाय चालवत असतात. दरम्यान सात जानेवारीच्या सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास ज्ञानेश्वर राजपूत यांच्या लहान भावाने जनावरे टीन पत्राच्या आपल्या गोठ्यात बांधली. त्यानंतर कुलूप लावून ते घराकडे निघून गेले होते. परंतु दुसऱ्या दिवशी म्हणजेच आठ जानेवारीच्या सकाळी गोठ्याकडे गेले असता त्यांना दोन म्हशी, दोन वगारे दिसून आली नाही. त्यामुळे विठ्ठल राजपूत यांनी इतरत्र शोध घेतला, परंतु तरीही हे जनावरे आढळून आली नाही. इतकेच नाही तर गोट्याचे कुलूपही तुटलेले दिसून आले. त्यामुळे त्यांनी तातडीने भाऊ ज्ञानेश्वर राजपूत यांना फोन करून बोलावून घेतले. परिसरातील नागरिकांना माहिती दिल्यानंतर तेथील आडाव आणि कोल्हे यांच्या घरावरील सी सी कॅमेरे तपासण्यात आले. त्यामध्ये आठ जानेवारीच्या पहाटे एका पिकअपद्वारे हे जनावरे चोरी झाल्याचे दिसत आहे. राजपूत यांनी तातडीने शहर पोलीस ठाणे गाठून सगळी हकीकत सांगितली आणि सी सी टी व्हीच्या आधारे पोलिसांनी अज्ञात पिकअप चालकाविरुद्ध गुन्हा देखील दाखल केला. या घटनेत राजपूत यांचे तब्बल दोन लाख साठ हजारांचे नुकसान झाल्याचे तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शहर पोलीस करत आहेत.